महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
मी जर मला चोरीचा माल पकडलेला वापस पोलिसाला नेऊन दिला तर गुन्हा रद्द होत नाही, साध्या भाषेत सांगायचा तर.
माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट ajit pawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही.
त्याला वेगळा न्याय का? पार्थ पवाराला वेगळा न्याय का? जो एकनाथ खडसेने लावला तोच लावला पाहिजे, तशाच पद्धतीने चौकशी झाली पाहिजे.
त्यामध्ये एक सही अमर दिग्विजय पाटील आणि दुसरी सही जी आहे ती parth pawar यांची आहे.
त्यामुळे सरकारला कोणाला मागे घालायचं नाही, सरकारला काही लपवायचं नाही.
तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही.
एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही.
जर विकताच येत नाही, तलाट्यांनी सहीच नाही केली तर स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न येतो कुठे?
होणार नाही, क्लीन चिट देतील, शेतकरी बसेल बोंबलत, ते बसतील पैसे कमवून, जमीन कमवून. तुम्ही काय करणार? तुमच्याकडे कोणाचं लक्ष आहे?
पार्थ अजित पवार संचालक असलेल्या कंपनीनं केलेल्या जमीन खरेदीमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार अडचणीत आले आहेत. काही दिवसांपूर्वी हे प्रकरण आपल्या कानावर आलं होतं. इथपासून ते मला या व्यवहाराची कल्पना नाही किंवा माझा या व्यवहाराशी संबंध नाही इथपर्यंतची त्यांची विधानं लोकांना बुचकळ्यात टाकणारे आहेत.
परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो, माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही.
त्यांच्या या प्रकरणामुळं त्यांच्या स्वतःसह दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस अडचणीत आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अजित पवार यांना अडचणीत आणण्याच्या या खेळीमध्ये पडद्यामागचा सूत्रधार कोण असावा याबाबतचे अंदाजही व्यक्त केले जात आहेत. भाजपला कुणाच्या कुबड्यांची गरज नाही असं काही दिवसांपूर्वी amit shah म्हणाले होते, तर आता या कुबड्या फेकून देण्याची वेळ आली आहे का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
कारण आत्ताची परिस्थिती अशी आहे, amit shah जे येऊन गेले त्यांनी काय सांगितलं की आता एकोणतीस साली कुबड्यांशिवाय भाजपा सत्तेत आला पाहिजे. मग आता तर कुबड्या पाहिजेत, मग कुबडी आता फेकण्याची ताकद, हिंमत devendra fadnaviसांमध्ये आहे का? नाही. आता कुबडीला बदनाम करतील आणि एकोणतीस साली फेकून देतील, काय होणार नाही, क्लीन चिट देतील, शेतकरी बसेल बोंबलत, ते बसतील पैसे कमवून, जमीन कमवून.
या सगळ्या प्रकरणामागचं नेमकं राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही विनंती. नमस्कार, मी Vijay Chormare, आपण पाहताय maharashtradinman. पुण्यात गेल्या पंधरवड्यात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी संबंधित एक प्रकरण चव्हाट्यावर आलं. जैन बोर्डिंगची जागा खरेदी करण्याच्या या प्रकरणातील कंपनीशी मोहोळ यांचे संबंध असल्याचे आरोप झाले.
जैन समाजानं पुण्यात मोठा मोर्चा काढला. संपूर्ण जैन समाज भाजपच्या विरोधात गेल्याचं चित्र दिसू लागलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचा पाठीराखा असलेला मोठा सामाजिक घटक विरोधात जाणं भारतीय जनता पक्षाला परवडणारं नव्हतं. एकूण दबाव लक्षात घेऊन हा व्यवहार रद्द करावा लागला. अर्थात या प्रकरणी कारवाई वगैरे काही झाली नाही. ज्या धर्मादाय आयुक्तांनी या संदर्भात निकाल दिला होता ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे नातेवाईक असल्याचा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला होता. व्यवहाराशी संबंध जोडलेले मुरलीधर मोहोळ म्हणजे भाजपचं पुण्याचं नाक, सर्वांचे लाडके मुरली अण्णा, माजी महापौर, विद्यमान केंद्रीय मंत्री आणि व्यवहाराला कायदेशीर स्वरूप देणारे धर्मादाय आयुक्त हे फडणवीसांचे नातेवाईक. व्यवहार रद्द झाला, प्रकरण संपलं, म्हणजे पेशंट मेला, रोग संपला, असंच काहीसं. आता पार्थ पवार यांच्याशी संबंधित कंपनीनं केलेला व्यवहारही रद्द केला जातोय. चोरानं मुद्देमाल परत दिला म्हणजे गुन्हा संपला असं होतं का, असा प्रश्न समाज माध्यमांच्या मध्ये उपस्थित केला जातोय.
मी जर मला चोरीचा माल पकडलेला वापस पोलिसाला नेऊन दिला तर गुन्हा रद्द होत नाही, साध्या भाषेत सांगायचा तर. त्याच्यामुळे महसूल खातं कुठंतरी अजितदादाला वाचवतंय, ज्याला कुबड्या म्हणता येईल, कुबड्या, कारण ह्या सरकारची ही सवय आहे की कुबड्यांना बदनाम करायचं. उद्धवजी ठाकरे साहेब आज सगळ्या ठिकाणी.
महाराष्ट्राच्या राजकारणात पक्षफोडीनंतर जे राजकारण सुरू झालं आहे ते कुरघोड्यांचं राजकारण आहे. जिल्ह्या जिल्ह्यात हे राजकारण सुरू आहे. आमदार मंडळी खासदारांच्यावर कुरघोडी करतायत, खासदार मंत्र्यांच्यावर कुरघोडी करतायत, मंत्री पालकमंत्र्यांच्यावर कुरघोडी करतायत आणि तिन्ही सत्ताधारी पक्षातले नेते कार्यकर्ते एकमेकांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतायत. राज्याच्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या पातळीवर सुद्धा हे राजकारण सुरू आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद हवं आहे, अजित पवारांना अर्थ खात्यात कुणाची ढवळाढवळ नको आहे आणि devendra fadnavis आंना दोघांनाही नियंत्रणात ठेवायचंय. एकनाथ शिंदेंची सतत काहीतरी कुरकुर रुसवेफुगे सुरू असताना अजित पवार शांतपणे तक्रार न करता एखाद्या आदर्श विद्यार्थ्याप्रमाणे काम करीत होते. अजित पवार विरोधी पक्षनेते होते तेव्हाही त्यांचे devendra fadnavis यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. मीनाक्षी जयसिंघानी प्रकरणात अजित पवार यांनी devendra fadnavis आंना कशी मदत केली होती हे आठवलं तरी त्याची कल्पना येऊ शकते. आता मीनाक्षी जयसिंघानी प्रकरण काय होतं हे सांगून विषयांतर करून घेत नाही. ज्यांना रस असेल त्यांनी इंटरनेटवर शोध घ्यावा. त्या संदर्भातला सुषमा अंधारे यांचा एक व्हिडिओ आहे, तो आवर्जून ऐकावा. तर एकूण फडणवीस आणि धाकट्या पवारांचा दोस्ताना जुना आहे, अगदी पहाटेच्या शपथविधीच्याही आधीपासूनचा.
काकांची फारकत घेऊन भाजपसोबत सत्तेत जाताना अजित पवार यांना amit shah यांच्या हंटरची भीती होती. त्याचवेळी devendra fadnavis आंच्या जिव्हाळ्याचीही ओढ होती. विचारधारेचे मतभेद असूनही devendra fadnavis आंच्या मुळंच अजितदादांचा एनडीए मध्ये सुखानं संसार सुरू होता. एकनाथ शिंदे यांच्यासारख्या त्यांच्या कुरबुरी किंवा दिल्लीत जाऊन तक्रारी वगैरे काही नव्हत्या. फडणवीसांच्या पातळीवरच ते सगळे प्रश्न सोडवून घेत होते. फडणवीसांना त्यांचा काही त्रास उपद्रव नव्हता. जे आपल्या वाट्याचं आहे तेवढ्यावर समाधान वादून समाधान त्यांनी अंगवळणी पाडून घेतलं होतं. त्यामुळं अजित पवारांना एनडीए मध्ये अगदी उबदार वाटत असावं, सुरक्षित वाटत असावं. तुरुंगापासून सुटका करून देऊन त्यांनी आपल्या भुजबळ, हसन मुश्रीफ वगैरे सहकाऱ्यांनाही सत्तेची ऊब मिळवून दिली होती. त्या अर्थानं अजित पवार हुशार ठरले. परंतु अजित पवार एक गोष्ट विसरले की आपण ज्यांच्याशी लगट करतोय त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पक्ष आहे. तो पक्ष नरेंद्र मोदी आणि amit shah यांचा आहे. त्या पक्षानं ज्यांच्या ज्यांच्यासोबत युती केली ते सगळे पक्ष संपवले. अजित पवार यांनाही जवळ घेतलं ते काही फार कर्तृत्ववान आहेत म्हणून नव्हे. त्यांच्या कर्तृत्वाचे पाढे अजित पवार यांनी भाजपसोबत शपथविधी करण्याच्या चार दिवस आधीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भोपाळमधून वाचले होते. अजित पवार यांना जवळ घेतलं ते sharad pawar यांचं खच्चीकरण करण्यासाठी, कारण भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाला माहीत आहे की शरद पवारांचं खच्चीकरण केल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्रावर वर्चस्व मिळवता येणार नाही. sharad pawar हीच अजित पवार यांची ताकद होती आणि गरज संपल्यावर मित्र पक्षाचा पालापाचोळा कसा करायचा याचा दीर्घ अनुभव अनुभव भारतीय जनता पक्षाकडे आहे. भाजपला कुणाच्या कुबड्यांची गरज नाही असं सांगून amit shah यांनी त्यांना सूचक इशारा दिला होता. पाठोपाठ पार्थ पवारच्या कंपनीचं प्रकरण आलं. अजित पवारांनी काय ते समजून घ्यावं. याचं टायमिंग लक्षात घेण्याजोगतं आहे. म्हणजे दुसऱ्याची रेघ छोटी करायची असेल तर त्याच्यापेक्षा मोठी रेघ काढावी लागते. भाजपला हे अनेक अर्थांनी ठाऊक आहे. त्यांनी याचा उलट उलटा प्रयोग केला. आपली रेघ छोटी करण्यासाठी त्याच्यापेक्षा मोठी रेघ मारली. म्हणजे मुरलीधर मोहोळ यांचं प्रकरण क्षुल्लक ठरेल असं पार्थ पवारचं मोठं प्रकरण बाहेर काढलं. इथं आणखी एक गोष्ट जाणीवपूर्वक करण्यात आली. आपल्याला आदर्श गृहनिर्माण घोटाळा आठवत असेल, त्यात गैरप्रकार घडले होते का? तर घडले होते. एका मुख्यमंत्र्यांचा बळी त्यात गेला. महाराष्ट्रात काँग्रेसच्या ऱ्हासाची सुरुवात तिथून झाली. तर त्या प्रकरणाचं गांभीर्य का वाढलं होतं? तर ती जागा कारगिल शहीदांच्या कुटुंबियांच्यासाठी होती, जागा संरक्षण खात्याच्या मालकीची होती. या कारणामुळे त्याचं गांभीर्य वाढलं होतं. त्यावरून खूप गाजावेजा गाजावाजा झाला. मोठमोठ्या लोकांच्या अधिकाऱ्यांच्या विकेट पडल्या. अंतिमतः सिद्ध काय झालं किंवा वस्तुस्थिती काय होती, तर ती जागा संरक्षण खात्याची नव्हती, ती जागा महाराष्ट्र सरकारचीच होती. त्यामुळं या प्रकरणाचं गांभीर्य कमी झालं. पण तोपर्यंत एका मुख्यमंत्र्याची विकेट पडली होती. नंतर सगळेजण सगळं प्रकरण विसरूनही गेले. आदर्श सोसायटी दिमाखात उभी आहे.
पार्थ पवारशी संबंधित प्रकरणात ही महारवतनाची जमीन म्हणून हकाटी करण्यात आली. प्रत्यक्षात ती सरकारी जमीन आहे. एकोणीसशे पंचावन्न सालापासूनच ही जमीन महारवतनातून बाहेर काढण्यात आली असं एकनाथ खडसे जे माजी महसूल मंत्री आहेत त्यांनीच एका टीव्हीच्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे ती जमीन सरकारच्या मालकीची आहे, परंतु महारवतनाची जमीन म्हणून हकाटी केल्यामुळे आंबेडकरी समाजातले नेते ईर्षेनं या प्रकरणात उतरले, ईर्षेनं बोलायला लागले. म्हणजे आंबेडकरी समाजातल्या नेत्यांना अजित पवार यांचं टार्गेट दिलं गेलं. ज्या कोणी हे केलं त्यांचा हेतू व्यवस्थितपणे साध्य झाला. यथावकाश सगळ्या गोष्टी बाहेर येतील. सुरुवातीच्या टप्प्यात काही बाबी सोयीस्करपणे पुढे आणल्या जात आहेत. प्रसार माध्यमांच्या अंगात विरसरी संचारली. मराठीतला प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मेनस्ट्रीम मीडिया इरेला पेटलाय. प्रत्येक रिपोर्टर कागदपत्र फडकावत बोलतोय. अंतिम सत्य आपल्या पक्षात आहे असाच सगळ्यांचा आविर्भाव आहे. खरं तर झी चोवीस तासनं झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांनी हे प्रकरण सगळ्यात आधी चव्हाट्यावर आणलं, त्यांचं अभिनंदन. त्यानंतर खरं तर एखाद्या वा माध्यम संस्थेने एखादं प्रकरण बाहेर आणल्यानंतर अन्य माध्यम संस्था त्यापासून फारकत घेतात, पण इथं तसं झालं नाही. इथं अजित पवार होते, त्यामुळं सगळे त्यांच्या मागे हात धुवून लागले. खरं तर सगळ्या माध्यमांचं आणि सगळ्या माध्यम प्रतिनिधींचं अभिनंदन करायलाच पाहिजे, कारण पार्थ पवारांच्या निमित्तानं का होईना अनेकांना आपण पत्रकारितेत आहोत याची जाणीव झाली, पत्रकारितेची संधी मिळाली, पत्रकारिता काय असते याचा अनुभव सगळे घेऊ लागले. तसंही अजित पवार हे मराठी माध्यमांसाठीचं सॉफ्ट टार्गेट आहे. ते माध्यमांशी फटकून राहत असल्यामुळे माध्यमेही त्यांना खोपच्यात घेण्याची संधी शोधत असतात. या निमित्तानं अजित पवार यांच्या आणखी एक गोष्ट लक्षात यायला हवी. कोट्यावधींचे डिझाईन बॉक्स घेतले तरी ते फक्त देखाव उभा करता येतो. राजकारणात डिझास्टर मॅनेजमेंट आवश्यक असतं आणि ती यंत्रणा अजित पवार यांच्याकडे नाही. काही आठवड्यांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातल्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याशी बोलताना व्हायरल झालेल्या रेकॉर्डिंगमुळे अजित पवारांची प्रचंड बदनामी झाली. त्यावेळी सुद्धा डिझाईन बॉक्सचा फोलपणा लक्षात आला. गुलाबी किंवा ते म्हणतात तसं जांभळाच्या बीच्या आकाराचं जॅकेट घातल्यामुळं छबी आकर्षक दिसते, देखावा उभा राहतो. प्रत्यक्ष समर प्रसंग येतो तेव्हा हा देखाव्याचा डोलारा कोसळून पडतो. अर्थात अजित पवार यांच्या हे लक्षात येण्याचं कारण नाही, कारण थोडा आत्मविश्वास आला की त्यांची गाडी सुसाट सुटते आणि गाडी सुसाट सुटली की अपघात होतच असतो. आतापर्यंत अजित पवार यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक अनेक अपघात झाले आहेत, त्यातून ते सही सलामत बचावले सुद्धा आहेत. आता तर महाशक्तीच्या सुरक्षित आणि उबदार कवचात असताना अपघात झालाय. मित्र कोण आणि शत्रू कोण हे कळेनासं झालंय. ज्यांना ते सर्वात जवळचे आणि जिव्हाळ्याचे मित्र वाटतात त्यांनीच त्यांचा गेम वाजवलाय. अर्थात हे त्यांना पटणारही नाही आणि ते मान्यही करणार नाही, कारण तूर्तास त्यांच्या पुढं त्यांना धरून राहण्याशिवाय अन्य कुठला पर्याय नाही.
शेवटी थोडक्यात पार्थच्या प्रकरणाच्या संदर्भात, म्हणजे पार्थ पवारच्या कंपनीच्या या व्यवहाराची आपल्याला कल्पना नव्हती असं अजित पवार म्हणाले. मुलगा तीनशे कोटींचा व्यवहार करतो आणि बापाला माहिती नाही असं कसं असू शकतं, असा प्रश्न सामान्य माणसांना पडलाय. तो पडणं स्वाभाविक आहे. काही असलं तरी वस्तुस्थिती तशीच आहे. काही दिवसांपूर्वी माझ्या हे कानावर आलं होतं तेव्हा असं करू नका असं मी सांगितलं असं होतं, असंही एकदा अजित पवार बोलून गेले. इथं आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. पुण्यातल्या जमिनींची माहिती अजित पवार यांच्या इतकी दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला असू शकते? पंचवीस वर्षे पुण्याचं राजकारण, समाजकारण, जमीनकारण अजित पवारच पाहतायत. पुण्याच्या भूखंड कोशाचं ज्ञान त्यांच्या इतकं दुसऱ्या कुणाला असू शकत नाही. आणि पुणे परिसर म्हणजे तिथं गुंठ्यासाठी गँगवार होत असतात. अशा शहरातला चाळीस एकरांचा भूखंड अजितदादांच्या किंवा मुरली मोहोळांसारख्यांच्या नजरेतून कसा सुटेल? अजितदादांना सगळी वस्तुस्थिती माहीत असणारच. अशा जागेचा व्यवहार करायला ते कशाला परवानगी देतील आणि त्यासाठी कशासाठी कुणावर दबाव आणतील? इतकी सरळ साधी गोष्ट आहे. राजकीय प्रवासात अनेकदा दुधानं तोंड भाजल्यामुळे ताक ही फुंकून पिण्याच्या अवस्थेत अजितदादा आहेत. आपण महाशक्तीच्या कृपाछत्राखाली असलो तरी त्यांच्या सीसीटीव्हीच्या कक्षेत आहोत हे त्यांना माहीत नसेल असं कसं म्हणायचं? त्यामुळं चिरंजीव पार्थ यांनी बापाला कर्तृत्व दाखवण्यासाठी या मोठ्या व्यवहारात परस्पर हात घातला असावा. त्यातही पुन्हा हा व्यवहार पूर्ण झालेला नाही. एका नया पैशाचाही आर्थिक व्यवहार झालेला नाही. चौकशी अंती सगळे तपशील समोर येतील. व्यवहार संशयास्पद आहे का? तर आहे. व्यवहार अजित पवारांच्या मुलाचा असल्यामुळं अजित पवारांना त्याची जबाबदारी टाळता येणार नाही हे खरंच, पण त्याचा दोष अजित पवारांच्या माथी मारणं या टप्प्यावर तरी त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल. त्यामुळं थोडी वाट बघायला हवी. ते खरोखरच दोषी असतील तर कुणी काही करण्याची आवश्यकता नाही. भाजप एक कुबडी भिरकावून देईल आणि दुसऱ्या कुबडीला टाचेखाली घेईल. इथं काही गोष्टी मुद्दाम नमूद कराव्याशा वाटतात. हे प्रकरण devendra fadnavis यांच्याशी संबंधित व्यक्तीचं असतं तर माध्यमांनी एवढा उत्साह दाखवला असता का? मोहोळांच्या प्रकरणात माध्यमं फक्त रवींद्र धंगेकरांचं रिपोर्टिंग करीत होती. इथं स्वतः माध्यमं नवनवे पुरावे समोर आणतायत. हा फरक लक्षात घ्या. मोहित कंबोज नावाच्या ग्रस्ताचं नाव आपण ऐकलं असेल. या मोहित कंबोजनं बारा हजार कोटींची जमीन शंभर कोटींना खरेदी केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. त्या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न कधी कधी केला का?
कुर्ल्याची मदर डेअरीची तेराशे कोटींची जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी अदानींना सत्तावन्न पॉईंट शहाऐंशी कोटींना दिली. त्यावेळी कुणी किती आवाज उठवला? आणि आता ही पुण्यातली चाळीस एकर जागा वर्षभरात जेव्हा अवघ्या तीसशे कोटी रुपयात अदानी किंवा अंबानीच्या घशात जाईल तेव्हा सुद्धा माध्यम असंच रान उठवतील का? नागपूरच्या मिहान प्रकल्पातल्या दोनशे तीस एकर जागा रामदेव बाबांना कवडीमोल दराने दिली, त्या जागेची वस्तुस्थिती काय आहे याचा कोणी शोध घेतलाय का किंवा घेईल का? अनेक प्रश्न पडतायत. कुणी किती कसलाही आव आणला तरी सत्तेच्या सोयीचं जे नाही त्याला कुठलीही माध्यम संस्था हात घालू शकत नाही, हे आजचं वास्तव आहे. पार्थ पवारचे वडील सत्तेत असले तरी सत्तेची सूत्र त्यांच्या हातात नाहीत. सत्तेची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांच्यासाठी पार्थच्या कंपनीचा व्यवहार चव्हाट्यावर येणं फायद्याचं होतं, हे यातलं अंतिम सत्य आहे. अशा परिस्थितीत अजित पवारांनी काय करायला हवं? सिंचन घोटाळ्याच्या वेळी जसे चौकशीच्या काळात ते सत्तेपासून दूर राहिले होते, त्याचप्रमाणे आताही त्यांनी भूमिका घ्यायला हवी. या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत सत्तेपासून दूर राहायला हवं, मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा. त्यातूनच त्यांना लोकांचा विश्वास संपादन करता येतील येईल, पुन्हा नव्या आत्मविश्वासानं लोकांना सामोरं जाता येईल. धन्यवाद.